Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Ramakrishna Hari, जय जय रामकृष्ण हरीच्या गजरात कणबर्गी जिल्हा बेळगाव येथील दिंडीचे जत शहरातील राम रहीम चौकात जोरदार स्वागत. कणबर्गी जिल्हा बेळगाव येथील वारकरी दिंडी ही दरवर्षी जत शहरात एक दिवस मुक्काम करून पुढे पंढरपूरकडे मार्गस्थ होते. कणबर्गी जिल्हा बेळगाव येथून ही दिंडी सोमवार दिनांक 23 जून 2025 रोजी निघाली असून 180 किलोमीटर प्रवास करून ही दिंडी शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी पंढरपूरला पोहोचणार आहे. यावर्षी पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी म्हणून ही वारकऱ्यांची दिंडी जत शहरात दाखल झाली. कणबर्गी जिल्हा बेळगाव येथून निघणाऱ्या या दिंडीचे हे 26वे वर्ष असून यावर्षी या दिंडीत 150 महिला व पुरुष वारकरी सहभागी झाले होते. या दिंडीतील तसेच या दिंडीचे खास आकर्षण म्हणजे दिंडीमध्ये बैलाचा रथ व त्यामधील श्री विठ्ठल रुक्मिणीची व श्री ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा व पादुका असल्याने ही दिंडी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. दिंडीचा रथ फुलांनी व विद्युत रोषणाईने सजविला होता. दिंडी चालक श्री अप्पाजी महाराज सुंटकर यांनी या दिंडीचे नेटके नियोजन केले. दिंडीमध्ये दिंडी प्रमुख हबप श्री अप्पाजी सुंटकर महाराज, सचिव हबप श्री धोंडीबा मुतगेकर महाराज, श्री मारुती मुचंडीकर, श्री अय्यप्पा गोयेकर, श्री कल्लाप्पा सुंटकर, लक्ष्मी उचगावकर, रुक्मिणी मलाई, पार्वती आष्टेकर आदी प्रमुख मंडळीसह 150 वारकरी सहभागी झाले आहेत. सर्वच वारकरी हे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी गजर करीत होते. या टाळमृदंगाच्या तालावर बेभान होऊन नाचत होते. ही दिंडी जत शहरातील राम रहीम चौकात आल्यानंतर प्रथम प्रताप मित्र मंडळाच्या सदस्यांनी व स्थानिक महिला भगिनींनी या दिंडीचे मार्गावर भव्य अशी रांगोळी काढून तसेच फुलांच्या पाकळ्या पसरून तसेच फुलांची उधळण व फटाक्याची जोरदार आतिषबाजी करीत दिंडीचे जोरदार स्वागत केले. प्रताप मित्र मंडळाने गेली 21 वर्षे पंढरपूरला जाणाऱ्या या दिंडीचा प्रवास प्रसादाची व्यवस्था मकानदार गल्ली राम रहीम चौक यांनी केली होती. तर त्याच्या राहण्यासाठी व्यवस्था येथील जिल्हा परिषद प्राथमिक मॉडेल शाळा नंबर 1 या ठिकाणी केली होती. यामध्ये येथील हिंदू, मुस्लिम, पुरुष व महिला सहभागी होऊन दिंडीमध्ये फेर धरला व राम रहीम हरी जय रामकृष्ण हरीचा गजर केला. तर महाप्रसादाची व्यवस्था प्रताप मित्र मंडळ यांच्या वतीने करण्यात आली. दुसरे दिवशी सकाळच्या अल्पोपहार व जिल्हा परिषद मराठी मॉडेल शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक श्री संभाजी कोडग व परिवाराच्या वतीने, आप्पासाहेब माळी परिवाराच्या वतीने वारकऱ्यांना अल्पोपहारानंतर वारकऱ्या पालखी पुढे पंढरीकडे मार्गस्थ झाली.
रामकृष्ण हरी.
आज आम्ही या जतमध्ये आहोत. आमची दिंडीला सुरुवात झालेली आहे. दिंडीची स्थापना 1999मध्ये, आज जवळजवळ 26 वर्ष झालेले आहेत आणि आमच्या या दिंडीमध्ये जवळजवळ 150 लोक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि खरोखरच हा दिंडी सोहळा आजपर्यंत आमचा हा परंपरा चालत आलेला आहे. अगदी व्यवस्थित प्रामाणिकपणे ह्या माऊलीच्या कृपेनं आज या ठिकाणी चालत आलेलो आहोत. आणि आता हा आठवा टप्पा आहे. हा आठवा टप्पा झाला. आज सोनंदला आज आमचा मुक्काम आहे. आणि ह्या दिल्ली सोहळ्यामध्ये हरिपाठ, काकडा, भजन या ठिकाणी नामस्मरण चालू असते. आणि जवळजवळ ह्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. आणि ह्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही, असा हा सोहळा कुठेही तुम्हाला मिळत नाही, असा हा आनंदाचा सोहळा आहे. आणि जवळजवळ या ठिकाणी महिला मंडळ, पुरुष मंडळ, वारकरी या ठिकाणी भरपूर सहभागी होतात आणि आनंदानं हसत नाचत खेळीमेळीत या ठिकाणी हा दिंडी सोहळा चालत असतो. आणि खरोखरच ही आनंदाची गोष्ट आहे. आणि ह्या सोहळ्यामध्ये आम्हाला येताना वाटेमध्ये या ठिकाणी भरपूर अन्नदानाची मदतसुद्धा या ठिकाणी भरपूर आहे. त्यांनासुद्धा आम्ही आमच्या या दिंडी सोहळ्याच्या वतीनं आम्ही त्यांचे धन्यवाद करतो. आणि खरोखरच आम्ही या ठिकाणी येऊन पोचल्यानंतर आमच्या पंढरपूर क्षेत्रामध्ये स्वतःची आपण जागा घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आम्ही सगळे उपस्थित असतो. आणि जेवण द्वादशी, एकादशी, दशमी, एकादशी, द्वादशीला आम्ही सगळे यात्रा करून आम्ही घरी परत असतो.
दिंडी कुठून कुठं चालले?
जतून आता सोनंदला जाणार.
मूळ कुठून निघाली होती आणि किती किलोमीटर अंतर तुमचं?
मूळ म्हणजे तालुका जिल्हा बेळगाव, कणबर्गी, मुक्काम कणबर्गी या ठिकाणी आम्ही मूळ ठिकाणी आलेलो आहोत.
एकूण अंतर किती होतंय कणबर्गी ते पंढरपूर?
जवळजवळ 270 तरी असेल, 270 किलोमीटर आहे.
ठीक आहे.